आपण प्रदीर्घ काळापासून राजकारणापासून अलिप्त राहिला होतात. सहकार चळवळीमध्ये देखील आपलं मोठं योगदान आहे. एकंदरीत राजकारणामध्ये पुन्हा येण्याचा हा प्रवास किंवा हा निर्णय का घेतला?
प्रवीणजी, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. मी गेले अनेक वर्ष राजकारणाच्या बाहेर होतो. याचं कारण मी सहकारी पतसंस्था चळवळीशी जोडलं गेलेलो आहे. कोपरगाव शहरात समता नागरी सहकारी पतसंस्था असेल की राज्यातील अग्रेसर अशा प्रकारची पतसंस्था समजली जाते. त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या पतसंस्था फेडरेशनचा देखील मी गेले 17 वर्ष अध्यक्ष आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या सहकारी पतसंस्था चळवळीशी सुद्धा मी जोडलो गेलेलो आहे. मग सहकारी पतसंस्था चळवळीत काम करीत असल्यामुळे मला थोडंसं गावाच्या राजकारणापासून दूर जावं लागलं. परंतु मला आता जाणवायला लागलं की ज्या ज्या ठिकाणी मी फिरतो त्या त्या ठिकाणचे गावं बघतो, शहर बघतो, मग असं आपलं कोपरगाव का होऊ नये हा विचार वारंवार माझ्या मनामध्ये येत होता, पण तो प्रत्यक्ष उतरत नव्हता.
बरोबर. येत असं.
परंतु या निवडणुकीच्या वेळे या तालुक्याचे विद्यमान आमदार आशुतोषदादा काळे यांनी मला आग्रह धरला की काका, तुम्ही सहकारी पतसंस्था चळवळीत काम करता, त्यामुळे पतसंस्था गावाच्या गावाकडच्या विकासाकरता काहीतरी करा.
बरोबर.
आणि ते जेव्हा मला अजितदादांकडे घेऊन गेले, दादांनी मला हेच सांगितलं, काका तुमचं सहकारी पतसंस्था चळवळीचं व्हिजन मी बघतो, तुमची चांगलं कल्पना तुमच्या असतात, तुमचं नेतृत्व कल्पक आहे, मग तुमचं जे काही व्हिजन आहे ते तुम्ही गावाकरता उपयोगात आणलं पाहिजे.
बरोबर.
अजितदादांनी मला सांगितलं की तुम्ही कोपरगावचं व्हिजन डॉक्युमेंट तयार करा आणि तुम्हाला ज्या ज्या पाहिजे, ज्या ज्या गोष्टी त्याच्यात पाहिजे कोपरगावच्या विकासाकरता, त्याचं तुम्ही प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा, त्याचं कॉस्टिंग माझ्याकडे आणा, तुम्ही आणल्याबरोबर त्या विकासाकरता पाहिजे तेवढा निधी मी कोपरगावसाठी देईल, पण तुम्ही कोपरगावच्या सुद्धा राजकारणामध्ये आलं पाहिजे. आणि मग मला कोपरगावविषयी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हा लहानपणापासून आहेच.
बरोबर.
माझा जन्म इथंच झालेला आहे, माझं कामही इथंच झालेले आहे, माझा व्यवसाय उद्यमही इथंच आहे. त्या कोपरगावविषयी असलेला जिव्हाळा, त्यामुळे मग या राजकारणाकडे आता पुन्हा ओढलो गेलो.
अजितदादांची भेट झाली, नेमकी काय चर्चा झाली, कोपरगावच्या व्हिजनबाबत काय वाटलं तुम्हाला, की एकंदरीत सध्या असलेली परिस्थिती, अजितदादांशी काय नेमकी चर्चा झाली?
अजितदादांनी मला सांगितलं, तुम्ही सहकारामध्ये एवढं व्हिजन ठेवून काम करता, असं व्हिजन तुमच्या गावाकरताही कामाला आलं पाहिजे, तुमचं काय व्हिजन आहे म्हटले.
बरोबर. बरोबर.
मग मी दादांना सांगितलं, पहिल्यांदा कोपरगावचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे. पूर्वी कोपरगावला 20 ते 25 दिवसांनी पाणी यायचं आणि आशुतोष दादांनी प्रयत्न करून पाचव्या तळ्याचं जे काही काम केलं त्याच्या माध्यमातून ते आता 4 ते 5 दिवसावर आलेले आहे.
अरे बापरे.
ते 4 ते 5 दिवसाचं पाणी आधी 2 दिवसावर आणायचं, मग 1 दिवसावर आणायचं, मग दररोज पाणी कोपरगावच्या नागरिकांना मिळालं पाहिजे, हे माझं पहिलं विजन आहे असं मी त्यांना सांगितलं.
आणि नंतर सांगितलं की आशुतोष दादांच्या माध्यमातून कोपरगाव शहरातले रस्ते खरोखर चांगल्यापैकी झालेले आहेत, ते आणखी मोठ्या प्रमाणामध्ये व्हावे ते एक विजन मी ठेवलेलं आहे.
बरोबर. हं, हं, हं.
कोपरगावचं विरोधक जे काही उगाच टीका करतात, विनाकारण टीका करतात की कोपरगावमध्ये धूळ आहे.
हं, हं, हं. हं, हं.
खरं तर आशुतोष दादांनी कोपरगावमधलं धूळ नष्ट केलेली आहे, धूळमुक्त केलेलं आहे.
बरोबर.
तरीसुद्धा राहिलेली जी काही धूळ असेल ती अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने पूर्ण कोपरगाव धूळमुक्त करायचं.
हं, हं, हं. हं, हं.
मोकाट जनावर जे काही कोपरगावात रस्तोरस्ते फिरतात त्या जनावरांचा बंदोबस्त करायचा.
बरोबर. बंदोबस्त.
कचऱ्याचे ढीग ज्या ठिकाणी पडलेले असतात ते कचऱ्याचे ढीग दररोज साफ झाले पाहिजे, यासाठी फील्डवर जाऊन मला काम करायची इच्छा आहे.
हं, हं.
दररोज मी जे काही विचार ठेवलेले आहेत, रोज कोपरगाव शहरामध्ये ज्या काही घंटागाडी फिरतात त्या घंटागाड्यांबरोबर मी स्वतः फिरणार आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
कोपरगावचे सफाई कर्मचारी दररोज ज्या ज्या ठिकाणी सफाई करायला जातात, मी दररोज मॉर्निंग वॉकला जातो.
बरोबर. हं, हं. मग तो बरोबर तो
6 ते 7:30 माझं मॉर्निंग वॉक ठरलेलं असतं.
ओके.
मग माझ्या मनामध्ये आता आलेलं आहे ते मॉर्निंग वॉक मी कोपरगाव शहराच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन करणार आहे. आणि मॉर्निंग वॉक म्हणजे कचरा उचलण्याचं काम, साफसफाईचं काम जे नगरपालिकेचे कर्मचारी करतील त्यांच्याबरोबर फिरून मी बघणार आहे.
हां. हं, हं, हं. ते होतंय की नाही व्यवस्थित? बरोबर. नक्कीच. म्हणजे कोपरगाव स्वच्छ होतंय की नाही ते स्वतः मैदानात उतरून ते बघितलं पाहिजे.
स्वच्छ होतं की नाही मी स्वतः स्वतः त्या ठिकाणी जाऊन करणार आहे मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यानिमित्ताने नागरिकांशी संवाद, म्हणजे
बरोबर. नागरिकांशी एक नाळ बी जोडलेली राहते.
नागरिकांशी त्यानिमित्ताने मी संवाद करणार आहे. त्या त्या भागात गेलं, स्वच्छतेकडे देखरेख ठेवण्याबरोबर नागरिकही मला भेटतील, त्यांच्या समस्याही मांडतील.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
त्याचबरोबर कोपरगाव शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस पाणी येतं त्या पाणी येण्याच्या वेळेमध्ये मी स्वतः त्या भागामध्ये जाऊन ठाण मांडून बसणार आहे.
हं, हं.
मग पाणी येऊन गेल्यानंतर लोकांनी ऑफिसमध्ये येऊन तक्रारी करायच्या, त्यापेक्षा जागेवरच मी त्या ठिकाणी जर लोकांना उपलब्ध झालो, ऑन the spot field work करायचा माझा विचार आहे.
हं, हं, हं. ऑन the spot जे आहे ते. बरोबर आहे. हं, हं, हं.
ऑन the spot लोकांच्या तक्रारी ऐकून घ्यायच्या, पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी बरोबर असतील त्यांना ताबडतोब सूचना द्यायच्या, असं फील्डवर जाऊन काम करण्याचा माझा विचार आहे.